मोदींची सभा कोल्हापूरमध्ये होते, त्याचा इम्पॅक्ट काय मतदारांच्या वरती होईल का?
मतदारांच्यावर शंभर टक्के त्याचा अ, प्रभाव हा नक्कीच पडणार आहे मोदींची सभा, कारण अ, देशामध्ये आणि विदेशात सुद्धा मोदी आहे, त्याचा कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात अ, त्याचा दिसून येईल. कारण अ, आता जे भारत विकासाच्या दृष्टीनं पुढे जात आहे ते मोदींच्यामुळे जात आहे आणि हे स- जनतेला माहिती आहे. त्यामुळे आता शंभर टक्के प्रभाव हा अ, अ, मोदींचा उद्या उद्याच्या सभेमुळे होणार आहे आणि संजय दादांना मताधिक्य अ, ह्या यामुळे वाढणार आहे.
मागील दहा वर्षाच्या कार्यकाळात मोदी सरकारनं कोणत्या योजना लोकांच्या तुमच्यावरती तुम्ही समाधानी आहात?
आता दहा काळात अ, मोदींनी ज्या आता कोरोना काळात सुद्धा जे ज्या पद्धतीनं अ, देशाला हँडल केलं आणि ज्या पद्धतीनं अ, युवकांच्यासाठी ब- आणि त्याचबरोबर रेल्वे ट्रॅक किंवा इतर अ, देशात परदेशात युवकांसाठी नोकरीच्या संधी आहे, बरोबर देश विदेशात अ, भारताचा जरी हे उंचावलं आहे, हे मोदींच्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे आणि इथून पुढेही मोदी सरकारमुळे बरीच कामं करतात. काँग्रेसच्या काळात झालं नाही ते ह्या दहा वर्ष करून दाखवले. त्यामुळं मोदी सरकारच्या ह्या अ, याच्या सभेचा ह्या आमच्या कोल्हापूर जिल्ह्यावर फार मोठा पडेल.
लक्षात ठेवा, मान गादीला खरं मत.
केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार.